हॅलो फ्रेंड, Vijayshrivlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला आता सुरुवात केली आहे आणि आज वहिनी चालल्यात गावी. तर कालपासून म्हणजे 2-3 दिवसापासून जायचं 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 चालू होतं त्यांचं.
वहिनी
तर वहिनी भाऊ वगैरे सगळेच चालले. तर बघा भावाची पण इकडे तयारी झाली.
आणि मी
आरोही आणि आरोहीला हा लिप बाम जो आहे तो मी काल आणला होता. आणि इकडे दिव्या पण रेडी झाली आहे कपडे वगैरे घालून.
आणि मी
आणि तनिष्का पण चालली आहे वहिनीसोबत गावी, कारण तिला सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे ती निघाली. तर आता 5 वाजल्यात आणि आम्हाला जायचं 5:15 पर्यंत इथून निघायचं, कारण 5:30 5:45ला गाडी लागते तिथे, त्याच्यामुळे लवकर जायचं आहे. आणि रिझर्वेशन वगैरे कालच करून ठेवलं, कारण अगोदर परत जागा वगैरे भेटत नाही ना बसमध्ये, त्याच्यामुळे रिझर्वेशन अगोदरच करून ठेवलं.
रुमाल कुठं आहे का? हरवला का?
इथंच होता की रुमाल, सरक गं, कुठे गेला?
एसटीचं चार्जिंग असतंय.
तनिष्का मॅडम मेकअप करतायत इकडे झाले. आणि हा टॉप जो आहे ना तो तिला काल आणलाय मी तनिष्काला, तर जरा जास्तच मोठा झाला असं वाटायला मला.
याला कळमलं येत आहे.
नाही वहिनी मोठा नाही का,
रुमाल कुठं आहे?
थोडस वाटायला.
तर टाचून घे वहिनीकडून, सकाळी इकडून गेले तर.
का?
तर हे सगळे चालले ते एक सोबत एकत्रच निघालेत आपलं, म्हणजे घरातून
इथे मी केसाला का करू?
5 मेंबर कमी व्हायलेत. म्हणजे आम्हाला घरामध्ये आता उभं पण वाटणार नाही आल्यावर, करमणार 2-3 दिवस तरी करमणारच नाही, कारण सगळे एकत्र होते आणि मस्ती मजा हे ते चालू होतं.
बघा कसं होतंय.
तर आता 2-3 दिवस करमणार नाही, पण ठीक आहे, त्यांना पण गावी जायचं. म्हणजे आम्ही सगळेच चाललो बस स्टँडवर यांना सोडायला, कारण म्हटलं की चला सगळेच जाऊया. हे तन्मयला फक्त घरी ठेवायचं.
मम्मा रेडी.
का रेडी झालेले आहे. आणि बॅगा तर आमच्या एक नाही दोन नाही 3-3 बॅग आहेत. हे बघा, एक बॅग, 2 बॅग, तिसरी बॅग आणि ओले कपडे आहेत ते ह्या बॅगमध्ये टाकलेले आहेत.
चार चार
हे तर काही इस्त्रीचे कपडे ते इस्त्रीला द्यायचेत म्हणा. आणि इकडे वहिनी मॅडम पण रेडी होत आहेत, झाल्यात सध्या साडी वगैरे घालून झाले त्यांची, मेकअप चालू आहे. इकडे देवांश तयार झाला, देवांश तयार झाला.
तुम्हाला तयार झाला.
चला का मीच तयार कर.
थोडस पाणी तोंड पुसून ये.
चला जे आहेत ते तिकडे बसलेत, भाऊ पण तिकडे बसले. तर चला आता डायरेक्ट तुम्हाला मी भेटते गाडीमध्ये, नाही तर त्याच्या अगोदर जमलं तर त्याच्या अगोदर. ठीक आहे होतं ना, जायचं गावाला.
तन्मय
जा ठीक.
ए द्या रे.
इकडे वहिनी चालल्यात म्हणून जाता जाता म्हटलं चहा बनवून द्या, पिऊया, कारण टाईम आहे थोडासा. तर आता चहा वगैरे झालाय म्हणून चहा पिलं की लगेचच निघायचंय. इकडे दूध हे फ्रीजमध्ये ठेवायचंय, साखरेचा डब्बा वर ठेवायचा राहिलाय का हो?
ते कमी साखराचा, हे आपल्या साखराचा.
अगो बाय डबल बाय अवघड असते. मग मॅडम खुश गावाला जायचं म्हणून तनिष्का चालली आहे गावी. होय
सारे खुश. ह्या दोन्ही काय वाटणार पण होय.
दीदी चालली, करमल का आता?
हो का इकडे हे.
Bye bye.
Bye. फक्त दिव्या जाणार नाही, बाकी सगळे चाललेत.
Bye bye.
काय दिव्या?
आत्या.
बाय.
हे चहा पिऊ द्या.
या चहा प्यायला. आता थोड्या वेळाने निघायचंय लगेच, कारण 6 वाजता गाडी येते म्हटल्याच्या नंतर त्याच्या अगोदरच आम्हाला तिथं जाऊन पोहोचायचंय. मी पण दादरला गेली होती, जरासं यांना घ्यायचं होतं सामान वगैरे, ते घेऊन आली. थकले मी पण, कधी गेलते कधी आले.
मेरा दाब उतरा.
हे पण गेलते साहेब ह्यांच्यासोबत. पण ह्या मॅडम खुश आज गावी चालल्यात म्हणून. 8 दिवस झालं रिझर्वेशन कधी करायचंय, रिझर्वेशन कधी करायचंय, आणि ही फक्त चालली त्या दुर्वामुळं. दुर्वा आहे ना तिथं म्हणून. काय काय तर निघालो आता गाडीमध्ये, कुर्ल्याला निघालो, कुर्ला बस स्टेशनवर.
मामा नाही, मग किती गोरी दिसायला. आणि मी काय का दिसायला मग नाही ना.
चला निघाले आमच्या वहिनी बाई.
आणि मी चाललो कळंबला. मी चाललो मावशीच्या गावाला आता.
मुंबईकरांना मुंबईला बाय बाय.
अरे
हो,
लडका आहेस का दिव्या?
मुंबईकरांना आणि मुंबईला बाय बाय असं म्हणतात आता.
आम्ही चाललो मावशीच्या गावाला. नको, इथं बी गाड्या लावल्या
तर विशाल आणि विशाल इकडे बसलाय, त्याने तिकडे बसले, तन्मय इकडे, सगळे चिल्ले पिल्ले इकडं.
मामा तर पुढेच बसला गाडी चालवायला. मामाची गाडी की मग ते गाडी ह्याच्यावर फास्ट चालत होती ना. चलो उडा
चला आलो तर आम्ही आता कुर्ल्याला. ठीक आहे, हे बॅगा काढायच्या तर हे सगळे चिल्ले पिल्ले इकडून उतरले,
कुर्ल्याला. नाही.
काढल्या बॅगा वगैरे. चला
Bye, I am going my village.
Okay. 1 2 3, 3 बॅगा एक पिशवी.
म्हणजे किती? चार.
आलो तर मी आता बस स्टँडवर आणि येऊन थांबलो. तर गाडी काय अजून आलेली नाही आहे, तर आता येईल थोड्या वेळात गाडी, थोड्या वेळात येईल गाडी. तर इकडे बरेच लोक सगळे बसलेले आहेत आणि गाडी यायला मला वाटतं अजून टाईम आहे, 10-20 मिनटं तरी असेल गाडी यायला. तिकडे लागली आहे पण ती दुसरीच आहे आणि इकडे आमची अजून आलेलीच नाही अंबाजोगाई गाडी. अंबाजोगाई गाडीचं रिझर्वेशन केलेलं आहे ना,
काय तुम्ही?
ही पण नाही.
तर गेल्या वहिनी आता. वहिनी गेल्या, तनिष्का गेली, तन्मय नाही, देवांश, दिव्या, विशाल सगळेच गेले. आता आम्ही चौघच. आता घरात गेलो ना तर करमणार नाही लय वेळ, है ना तन्मय? तन्मय आपला गॉगल घालून बसलाय.
मी लढत होता.
ती तनिष्का चालली म्हणून हा रडत होता. हे का रडत होता?
आठवण येते.
काय बोललास?
पुन्हा आठवण येते.
दीदीची? मग फोन करायचा.
तिने उचलली नाही की.
हो, चलते. चल आता चाललोत घरी. घरी जायला अजून आहे 5-10 मिनटं. घरी गेल्यावर भेटते, कारण घरी आता लय बोर होणार आहे <laughs> आती.